वधूवर सूचक मंडळ चाकण आणि सप्तपदी वधूवर सूचक मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 23 फेब्रुवारी 2025 रोजी चाकण येथे भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हे वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन गेली 6 वर्षे हे मंडळ सतत करीत आहे. एक सामाजिक उपक्रम म्हणून आणि सामाजिक भावनेतून हा उपक्रम मंडळाच्या कार्यकर्त्यांच्याद्वारे नेहमी राबवला जातो. हा उपक्रम राबवण्याचं एक उद्दिष्ट असं आहे की एकाच छताखाली अनेक मुलं मुली आपल्या वधूवरांना, अनेक मुलं मुलींना पाहता यावं आणि पालकांना किंवा वधूवरांना त्यामधून त्यांची चॉईसप्रमाणे जर शक्य असेल तर निवड करता यावी, त्या भावनेतून आम्ही हा वधूवर सूचक मेळावा आयोजित करीत असतो. समाजामध्ये मुलं मुली पाहणे किंवा उपवर मुलं मुली पाहायला जाणे हे अत्यंत जिकिरीचं काम झालेलं आहे आणि अत्यंत खर्चिक असं काम झालेलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील माणसाला मुलगी पाहायला जाणं किंवा मुलगा पाहायला जाण्यासाठी 5 ते 10 हजार रुपयापर्यंत खर्च येतोय. गाडी घोडा घ्यायला लागतो, पाहुणे रावळे बोलवावं लागतात, त्यांची जेवणाची व्यवस्था करावी लागते आणि हा सगळा अपव्यय टाळावा या उद्देशाने आणि या धावत्या जगामध्ये माणसाजवळ एवढा वेळ नाही आणि म्हणून आमच्या मंडळाचे अध्यक्ष राजू शेठ रघुनाथराव घुमटकर हे मंडळाचे सचिव सुदामराव दरोडे आणि सगळे कार्यकर्ते, प्रत्येक कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबामधला आहे. तो प्रत्येक कार्यकर्ता आपल्या खिशातून 2 पैसे खर्च करून हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दरोडे आणि घुमटकर, राजू शेठ घुमटकर यांची मी नावं घेतलेली आहेत. परंतु आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळाचे जे अध्यक्ष आहेत राजू शेठ घुमटकर यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळेजण काम करतो. मी स्वतःही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि ते सांगतील त्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करावं असं आमच्या सगळ्यांची इच्छा असती आणि त्याप्रमाणे आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतो. गेल्या 6 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 100, 200, 150 किंवा 175 लग्न आमच्या मंडळाच्या माध्यमातून जमलेली आहेत. दरवर्षी साधारण 200-250 मुलामुलींची नोंदणी आमच्याकडे होत असती. आम्ही कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा ठेवलेली नाही या ठिकाणी. येणाऱ्या पाहुण्यारावळ्यांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी, त्यांना 2 घास सुखाने मिळावे एवढीच आमची सगळ्यांची अपेक्षा असते. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली असती. समाजातील जे मान्यवर मंडळी आहेत, मग त्यामध्ये तालुक्याचे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, तालुक्याचे जे नावाजलेली मंडळी आहेत, त्या सर्व मंडळींना त्या ठिकाणी बोलवून त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटनाचा सोहळा पार पडत असतो. आता आम्ही पर्टिक्युलरली एकाच माणसाच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडतो आता असं करीत नाही. तालुक्याचे आमदार बाबा शेठ काळे, माजी आमदार रामभाऊ कांडगे, माजी आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील आहेत, शांताराम बापू घुमटकर आहेत, अशी जी नामांकित मंडळी आहेत आमच्या तालुक्यातली, त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्याला शक्य आहे ते मंडळी सर्व या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही याचं उद्घाटन.